ये ना.
ये. द्या पहिलं तिला, नंतर ओवाळ.
धन्यवाद.
अभिनंदन.
Thank you.
ठीक आहे, ओवाळ.
सायलेंट कर ना भाई, कोण आहे?
अशी सगळ्या टीव्ही शो मध्ये
ये, आम्ही टीव्ही बघत बसू, टीव्हीवर तुला बघत बसू.
ठीक आहे, बघत बस. ये. ताली बजाओ.
Happy birthday.
गाणे.
Congratulations.
वा.
ये.
ये.
आधी
हम्म. अरे अरे. हम्म.
वा. अभिनंदन. रमशा, गावाची लाडकी लेक,
या.
बावधनची लाडकी लेक. Thank you so much.
Ramsha, पहिलं तर स्वागत आहे स्टार मीडिया मराठीमध्ये.
Thank you.
तुझ्या मागे अनेक ट्रॉफ्या दिसतात, मेडल्स दिसतात आणि त्याच्यामध्ये आता अजून एक भर पडले. पहिलं तर कसं वाटतंय, त्याबद्दल काय सांगशील आणि किती खुश आहेस तू आज?
खूप खूप भारी वाटतंय. मी इंट्रोडक्शन एपिसोडमध्येच सांगितलं होतं की माझ्या घरी खूप ट्रॉफी आहेत, पण एक स्पेशल जागा मी ठेवली आहे आणि ही ट्रॉफी सुद्धा आली आहे त्या जागेवर. तर आता हे कम्प्लीट पिक्चर वाटतंय मला थोडंसं. खूप भारी फिलिंग आहे की खरंच म्हणजे म्हणजे जग असं अल्टी-पलटी झालंय आल्यापासून. सगळं काही वेगळं वेगळं दिसतंय. खूप खूप भारी फिलिंग आहे. एक्सप्लेन नाही करू शकत मी काय फिलिंग आहे.
ओके. रमशा, ती फिलिंग काय सांगशील जेव्हा फिनाले चालू होता आणि तीन लोक होते त्या ट्रॉफीसाठी वगैरे हे ते, ती फिलिंग कशी होती की आता आपल्याला ट्रॉफी मिळते नाही मिळत, कसं काय होतं ते, किती भरून आलं होतं?
खूप म्हणजे माझी हार्टबीट इथपर्यंत वाढली होती. धक-धक, धक-धक, धक-धक होत होतं, की काय होईल, काय होईल, काय होईल? पण खरं सांगू तर माझ्यासमोर खूप गावकरी बसले होते आणि मॅक्सिमम लोक ओरडत होते, की रमशा, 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 रमशा. तर मला वाटतं जेव्हा गावकरी इतकं सपोर्ट देत होते, इतकं ते प्रेम देत होते, तेव्हा मला वाटलं, की यार इथेच मी जिंकली आहे यार. आणि त्याच्यानंतर ट्रॉफी पण हातात आली, मग तर संपलाच विषय.
ट्रॉफी मिळाल्यानंतर आई वडिलांच्या डोळ्यात तुला काय दिसलं?
त्यांना बघून मला खूप आनंद झाला. ॲक्चुअली मी नॉर्मली उभी होती, की अच्छा हां, जिंकले, वाह, वाह, वाह! पण त्यांना बघून माझी जी हॅपीनेस होती ना इथे गेली, कारण ते उड्या मारत होते अक्षरशः. तर त्यांच्यासाठी खूप मोठी मोमेंट आहे आणि खूप चांगलं वाटतंय, की मी त्यांना प्राउड फील करून दिलंय. कारण त्यांनी खूप काही केलंय माझ्यासाठी आयुष्यात ऑब्व्हियसली. तर त्यांना बघून माझं जे हॅपीनेस लेव्हल होतं ते इथून इथपर्यंत गेलं.
ओके. Jau Bai Gavaat जायच्या आधीची रमशा आणि आताची रमशा, किती बदल तुला जाणवते, की किती डिफरंट झाली आहेस तू?
मी खूप, खूप, खूप काही चेंजेस आहे. पण मेन गोष्ट मी हेच सांगणार, की आता मला महाराष्ट्राची जी संस्कृती आहे त्याची खूप जास्त ओळख आहे. त्याची रिस्पेक्ट जी आहे ते खूप वाढली आहे माझ्यामध्ये. आणि मला वाटतं की गावाची जी संस्कृती आहे, जी आपण कुठेतरी गावाला मागे सोडून शहरात येतो, शहर शहर करतो. पण शहरात काही नाही आहे. गावात जी जी माती आहे, जे प्रेम आहे, ते मला शिकायला मिळालं आहे आणि ते बदल घडला आहे माझ्यामध्ये. आपण इथे फोनमध्ये असतो, एकमेकांशी बोलत पण नाही. पण तिथे जेव्हा आम्ही होतो, तर ते रिअल कनेक्शन होतं. तर त्यामुळे खूप बदल माझ्यामध्ये घडलाय आणि मी ॲक्चुअल रिअल कनेक्शन बनवायला शिकली आहे आणि मोमेंटमध्ये जगायला शिकली आहे. नाहीतर आपण फोनमध्ये असतो, पुढचा विचार करत असतो, मागचा विचार करत असतो. पण जी रमशा आता आली आहे ती फक्त प्रेझेंटमध्ये जगते. ते खूप मोठा बदल मला वाटतो माझ्यामध्ये झालाय.
बरं, आताच तू सांगितलास की फोन वगैरे तिकडे यूज करायचं नव्हता, काही करायचं नव्हतं.
हां.
पण त्याच्यानंतर आता बऱ्याच महिन्यानंतर, बऱ्याच म्हणजे जवळजवळ 3-4 महिन्यानंतर फोन हातात आलाय.
हं. हां.
यूज करायला विसरलेस की?
<laughs> स्टार्टिंगला मला पासवर्डच लक्षात येत नव्हतं, की फोन उघडू कसं? काय पासवर्ड आहे माझ्या फोनचं? त्यालाच मला 15 मिनिट लागले. पण आता गाव नाहीये, तर गावातले लोकांशी जे कनेक्शन आहे ते फोनमुळेच आहे. तर त्यांच्याशी मी फोनवरून बोलते. तर मग फोन पण आहे आता इम्पोर्टंट. तर थोडंफार कुठेतरी असं होतं, की यार खूप मेसेजेस आहे, खूप डिस्ट्रॅक्शन आहे, कुठेतरी ठेवून देऊ. पण ते पण इम्पोर्टंट आहेच. तर आता मध्ये कुठेतरी मी आहे, की फोन पाहिजे पण नाही पण पाहिजे.
अच्छा. मागच्या वेळी आपण इंटरव्ह्यू केला होता, तेव्हा तू सांगितलं होतास की मला गाव नाही आहे, सो मला ते गाव भेटलंय तिकडे त्या रूपात.
हां, बरोबर.
सो तिकडच्या काय आठवणी घेऊन आलेस आणि किती आता इथे आल्यानंतर त्यांना किती मिस करतेस?
गाव जर खरंच मी मी तिथे पण म्हटलं होतं, की मुंबईत माझं इकडे हे एक फ्लॅट आहे. पण बावधन अख्खा गाव माझा गाव आहे हे मी असं प्राउडली सांगू शकते. कारण कुठेही तिथे जाऊ तर सगळे लोकं आपल्या मुलीसारखी हाक मारतात. तर एक नाही आहे 100 जे 2 महिने जे काही मी आयुष्य तिथे जगले, तर एक-एक क्षण मला लक्षात आहे आणि ते पूर्ण आठवणी आयुष्यभर माझ्यासोबत राहणार आहे. त्यांचं प्रेम असू दे, ते लोकं असू दे, एक एक माणूस मला लक्षात आहे ज्यांनी मला इतकं प्रेम दिलंय. कुठे पण आजी येऊन शेंगदाणे देऊन जायची, कोणी पण येऊन मिठी मारायचं, ते मी कधीच नाही विसरू शकत. ते मी जे म्हणतात ना निस्वार्थ प्रेम त्यांनी दिलंय, ते मी शिकून आले तिथून आणि खूप साऱ्या आठवणी घेऊन आले जे कधीच नाही विसरणार आहे.
बरंच ते नाही विसरणार, पण अनेक टास्क केलेस तू, तर त्याच्यातला कुठला टास्क असा आहे की तुला अजूनही लक्षात आहे की हा मी कधीच विसरणार नाही किंवा याने मला खूप काही शिकवलंय?
खूप काही शिकवलं असं टास्क मी म्हणेल की सगळे टास्क खूप चांगले होते, पण एक जो टास्क होता संगोपनचं टास्क होतं जे जे मी कधीच नाही विसरू शकत. कारण ते छोटूसं बाळ जेव्हा माझ्या हातात होतं, ती जी फिलिंग होती, जी आईवाली फिलिंग मला तिथे भेटली, तर ते एक्स्ट्रीमली असं कोणी विचार पण नाही करू शकत की असं टास्क होईल आणि ते टास्क झालं आणि त्या टास्कमध्ये जी इमोशन्स माझे बाहेर आलेत ना, ते मी कधीच नाही विसरणार आहे. खूप काही शिकले, जे छोटूसा गोंडस बाळाचं जे प्रेम असतं, जे आई त्याला देते, तर आईसाठी रिस्पेक्ट खूप वाढली आहे आणि ते जे आई आणि मुलाचं नातं आहे ते शिकायला मिळालं, ते बघायला मिळालं इतक्या जवळून, तर खूप चांगलं वाटलं. ते टास्क कधीच नाही विसरू शकत.
नक्कीच तू खूप सुंदर खेळत होतीस ते सुद्धा गावामध्ये.
Thank you.
So बऱ्याच तुझ्या मैत्रिणी झाल्या, काही दुश्मनी झाल्या असतील.
हां.
सो सगळ्यात जास्त कोणाला तू मिस करतेस त्यांच्यापैकी आणि असं वाटतंय की परत हिला भेटायचं नाही असं कोण आहे?
मी सांगेल की सगळेच खूप चांगले मैत्रिणी होते. आमचे खूप चांगलं बॉन्ड झालं होतं, कारण 2 महिने आम्ही सोबत होतो. कोणीच नव्हतं दुसरं, परिवार, फॅमिली कोणी नव्हतं. तर सगळ्यांची खूप चांगलं बॉन्ड झालं. पण ऑब्व्हियसली मी पहिले पण सांगितलं, रसिकाशी माझं खूप चांगली बॉन्ड झाली आहे. तर तिला मी खूप मिस करते. पण जास्त मिस पण नाही करत, कारण आम्ही रोज भेटत असतो इथे आल्यावर. <laughs> तर सगळं चांगलं आहे. फक्त गाव मिस करते सगळ्यात जास्त. बाकी सगळे तर मुंबईतच आहेत, तर आम्ही भेटत राहू.
नक्कीच ट्रॉफीसोबत तुला 20 लाखाचा चेकही मिळालाय. काय करणार आहे रमशा त्याचं, त्या काय सांगशील त्याबद्दल?
हां. अरे बापरे! 20 लाखाच्या चेकचं काय करणार आहे हे खूप मोठा प्रश्न आहे. हे याचं उत्तर मी आतापर्यंत काढतच आहे. पण ऑब्व्हियसली गावाने मला इतकं काही दिलंय, तर गावाची साठी मी काहीतरी करण्याचा प्रयत्न करेल. गावाला सगळ्यात जास्त कुठल्या गोष्टीची गरज आहे, तर मला आतापर्यंत वाटतं की शिक्षणासाठी मी डोनेट करेल. पण मी विचार करत आहे की काय जास्त महत्त्वाचं आहे, जिथे मी हेल्प करू शकते, तर तिथे मी हेल्प करणार फॉर शुअर.
बरं, तू इथे आल्यानंतर किंवा विजेती झाल्यानंतर तुला जेव्हा मोबाईल हातात मिळाला तेव्हा तू लोकांच्या कमेंट्स वगैरे वाचल्या होत्यास का, की तुला कसा रिस्पॉन्स मिळत होता?
हां.
किंवा आपण लास्ट टाइम इंटरव्ह्यू सुद्धा घेतला होता, तो जवळपास 2 लाखाच्या वरती त्याचे व्ह्यूज गेले होते.
हां. हं. हां, हां.
तुला बराच प्रतिसाद मिळत होता, सो त्यांना आता काय सांगशील?
मी खरंच जेव्हा गेले होते 1-2 हजार फॉलोअर्स होते माझे आणि आता आले तर इतके फॉलोअर्स वाढले आहेत माझे, इतके लोकं कमेंट करतात, मेसेज करतात, स्टोरीज टाकत असतात, फॅन पेजेस तयार झालेत. तर एक्स्ट्रीमली म्हणजे मी इमॅजिन पण नाही केलं होतं इतकं प्रेम मिळतंय. त्यांना सगळ्यांना मला मनापासून thank you बोलायचं आहे आणि ही जी ट्रॉफी आहे ही तुमच्यासाठीच आहे आणि तुमच्यामुळेच आहे. तर खरंच thank you खूप छोटा शब्द आहे, पण thank you, thank you, thank you so much. तुमच्यामुळेच रमशा इथे उभी आहे आणि तुमच्यामुळेच रमशा आज गावाची लाडकी लेक झाली आहे. तर असंच प्रेम देत राहा, सपोर्ट करत राहा आणि रमशा तुमचं मनोरंजन करत असणार आहे आयुष्यभर.
बरं, हे पहिलं पर्व झालं Jau Bai Gavaatचं, त्याची तू आता विजेती झाली.
हं. हां.
आता याच्यापुढे रमशा कुठल्या प्रोजेक्टमध्ये किंवा काही असं आहे का की त्याच्यामध्ये दिसून येणार आहे?
आता काही लाईन्ड अप नाही आहे, पण ऑब्व्हियसली माझी ऑडिशन्स चालू आहेत आणि माझं कामच आहे, मी ॲक्टर आहे, तर कुठे ना कुठे दिसत राहणार आहे फॉर शुअर. आणि सोशल मीडियावर मी पोस्ट करेलच काय माझे प्रोजेक्ट्स येतील. आता मी ॲड्स शूट केले तर ॲड्स तर येणारच आहे, पण मी प्रयत्न करते की मालिका असू दे, मूवीज असू दे, लवकरात लवकर मी प्रेक्षकांनाच्या मनोरंजनासाठी हाजीर असेल.
नक्कीच, thank you so much आमच्याशी गप्पा मारल्याबद्दल आणि तुला पुढच्या प्रवासासाठी खूप खूप शुभेच्छा.
Thank you. Thank you, thank you so much.